नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आपल्याला जे आहे पावसाचा जोर सध्या कमी झालेला आहे, परंतु पुन्हा एकदा राज्यातील या तारखेपासून जे आहे राज्यातील पावसाचा जोर वाढणार आहे. तर जाणून घेऊया काय सविस्तर अंदाज. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आपल्याला सध्या जे आहे पावसाचे वातावरण आपल्याला कमी पाहायला मिळत असेल, परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये पुन्हा एकदा सहा स ऑक्टोबरपासून जे आहे राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे, पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांनी मित्रांनो, आज आहे रविवार आणि आज आहे एकोणतीस सप्टेंबर आणि शेतकरी मित्रांनो, पुढच्या रविवारपासून राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वा पावसाला सुरुवात होणार आहे. राज्यामध्ये फक्त अजून तुमच्याकडे पाच सात दिवस आहेत, त्यामुळे तुमची काय शेतीची कामे राहिली असेल तर शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे जी आहे या पाच सात दिवसामध्ये आपली शेतीची कामे करून घ्यावीत. तर राज्यामध्ये आता जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये अजून आठ दिवस आहे राज्यामध्ये पावसाचा जो पावसाला जे आहे पूर्णपणे उघडीप राहणार आहे. पावसाला आपल्याला कुठेही आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यातील आठ दिवस जे आहे शेतकरी मित्रांनो, हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. राज्यामध्ये सहा सप्टेंबर सहा ऑक्टोबरपासून राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल आणि सहा ऑक्टोबरपासून जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो सं जोरदार ते मुसळधार पाऊस पडणार आहे आणि हा पाऊस जे आहे शेतकरी मित्रांनो सगळीकडेच पडणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी हा अंदाज या ठिकाणी लक्षात घ्यावा. धन्यवाद.